छत्रपती शिवाजी महाराज की जय महाराष्ट्र मी राजेंद्र गायकवाड आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त आणि आज शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने राजेंद्र गायकवाड मित्रमंडळाच्या राजे वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शिवजन्मोत्सव सोहळा अगदी थाटामाटात आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेचं आयोजन आज मी पारंपरिक आपला मावळा मावळ्याच्या वेशात रूपांतर करून मावळ्याला जुन्या पद्धतीनं महाराजांच्या काळातली लोकोटा पद्धत अशा पद्धतीनं मी त्यांना बार्शीतील सामाजिक राजकीय आणि उद्योजक यांना जे आपल्या कार्यक्रमाचे शिवजन्मोत्सव सोहळ्याचे जे, जे, जे प्रमुख पाहुणे आणि सन्मान्य उपस्थिती यांना निमंत्रण देण्यासाठी मावळ्याला पाठवत आहे आणि पारंपरिक पद्धतीनं या मावळेपाशी जो आम्ही लोकोटा पद्धतीनं अशी निमंत्रण पत्रिका तयार केली असून बार्शी शहरातील सर्वांना शिवजन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन व निमंत्रण देण्यात येणार आहे तरी माझी यमावळ्याला विनंती आहे आज निमंत्रण पत्रिका म्हणजे वाटण्यास आणि आवतानं देण्यास आजपासून शिवजन्मोत्सव सोहळ्याचं सुरुवात करत आहे आणि ही लोकोटा पद्धतीची आपली जी निमंत्रण पत्रिका आहे बार्शी शहरातील शासकीय अधिकारी उद्योजक व सर्व पक्ष पदाधिकारी सर्व सामाजिक संघटना प्रमुख पाहुणे यांना निमंत्रण देण्यासाठी हा मावळा तयार केलेला आहे एवढं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम